अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. कारण बाळा, आता तुझे शत्रू तुझ्या आयुष्यातील हे आनंदाचे दिवस, सुखाचे दिवस, वैभवाचे दिवस यानंतर पाहणार आहेत. हो बाळा, आजपर्यंत ज्यांनी तुला खूप काही त्रास देऊन झाला आहे, आता त्याची परतफेड होण्याची वेळ आली आहे. तेव्हा निश्चिंत राहा. जर या संदेशापर्यंत तू आला आहेस, जर तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. आणि बाळा, दुर्लक्ष न करता स्वामी आज्ञा समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. कारण आता यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जो काही अद्भुत चमत्कार घडणार आहे तो या संदेशानंतरच घडणार आहे. तेव्हा बाळा, तुला हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकावा लागेल. स्वामी म्हणतात, काही संकेत असे तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत ज्या संकेताद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये ते यशाचे, सुखाचे दरवाजे उघडले जाणार आहेत. खूप काही मार्ग तुमच्यासमोर येणार आहेत ज्या मार्गावरती चालल्यानंतर तुम्ही खूप काही उंची प्राप्त करणार आहात. हो बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये आजपर्यंत ज्या सुखाची, ज्या स्वप्न पूर्ण होण्याची तुम्ही वाट पाहत होता ती योग्य वेळ आता आली आहे असे समज. कारण हा संदेश तुझ्यासमोर येणे म्हणजे खूप मोठा योगायोग आहे. आणि म्हणूनच या संदेशाला दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाचे दिवस संपले. आता जे काही काळजीचे, पणवतीचे दिवस होते ते यानंतर तुझ्या आयुष्यातून पूर्णतः संपुष्ट होत आहेत. आता यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये ते सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस येणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या अद्भुत चमत्काराची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, खूप कष्ट करूनही, खूप मेहनत घेऊनही तुझ्या प्रत्येक कार्याला आजपर्यंत अपयशच आले आहे. हो बाळा, ज्या काही कारणांमुळे अपयश येत होते ते कारण म्हणजे तुझे हेच जवळचे विश्वासघातकी लोक होते, तुझे शत्रू होते.
ज्यामुळे ते प्रत्येक कार्यामध्ये तुला मागे खेचण्याचा प्रयत्न करत होते. पण यापुढे नाही, यापुढे असे काहीही तुझ्या आयुष्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. हो बाळा, कारण त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा मिळाली आहे. आता तू तुझे कर्म चांगले करत राहा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे तुला चांगलेच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बिकट परिस्थिती आली, खूप दुःखाचे संकटाचे दिवस आले, पण त्यावेळी तू जराही डगमगला नाही, माघार घेतली नाही, खचून गेला नाही. कारण तुला माहीत आहे तुझी निरपेक्ष भक्ती आमच्यावरची जी आहे, तुझा जो विश्वास आमच्यावरचा खंबीर आहे, त्यामुळे ही स्वामी माऊली तुला या सर्वांमधून अलगद बाहेर खेचून आणणार आहे. हो बाळा, आणि हाच तुझा विश्वास आम्ही कायम ठेवला आहे. कारण आमच्या स्वामीप्रिय बाळाला जेव्हा जेव्हा खूप काही त्रास, आध्यात्मिक त्रास, जेव्हा जेव्हा तुम्ही आमची निरपेक्ष भक्ती करत असता तेव्हा तुम्ही अशा परीक्षेमधून जात असता की तेव्हा ती परिस्थिती तुम्हाला खूप असह्य होऊन जाते. तुम्ही आमच्यासमोर येऊन अश्रू ढाळून सांगत असता, स्वामी माऊली आता खूप काही गोष्टी असह्य होत आहेत, यामधून कधीतरी आमची सुटका होऊ दे. स्वामी, कधीतरी सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस वाट्याला येऊ दे. बाळा, आता हेच सर्व तुझी प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. आता यापुढे सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. खूप काही मोठी इच्छा तुझ्या मनातील पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. फक्त धीर, संयम आणि स्वतःवरचा आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, याच गोष्टी जर तुमच्या बरोबर असतील, जर तुमचा आत्मविश्वास खंबीर असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीही अशक्य नाही. सर्व काही अशक्य ते शक्य तुम्ही करणार आहात. या शत्रूंना तुम्ही सर्व काही आता अशक्य करून दाखवणार आहात. बाळा, तुमच्या आयुष्यामध्ये आता आनंदाचे दिवस, वैभवाचे दिवस येण्यास सुरुवात झाली आहे. कारण आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. निश्चिंत राहा, चिंता करू नको, कारण चिंता तुम्हाला आतून पोखरून राहते. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करत राहता तेव्हा न कळत तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला सुरुवात होते. म्हणूनच निशंक मनाने सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. कुठल्याही गोष्टीची चिंता करत राहू नका.
जे काही आजपर्यंत झाले आहे तो तुमचा भूतकाळ समजून त्या जुन्या आठवणींना उजाळा देत राहू नका, कारण तुमच्यासमोर आम्ही हा सुंदर वर्तमान काळ आणून उभा केला आहे. तेव्हा बाळा, तुला आता काय करायचे आहे? सकारात्मक राहून या सुंदर सुंदर वर्तमान काळामध्ये स्वतःला सिद्ध करायचे आहे की त्याच त्याच जुन्या भूतकाळातील कटू आठवणींना उजाळा देत राहायचे आहे? हे सर्वस्वी तुझ्या हातामध्ये आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. स्वामी म्हणतात, तुमचे विचार तुमचे जीवन घडवत असतात. जेव्हा जेव्हा तुम्ही चांगले विचार करता तेव्हा तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. आणि जेव्हा जेव्हा तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, वाईट विचार येतात, तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. म्हणूनच हाच तुमचा निर्णय आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय प्राप्त करायचे आहे. चांगल्या गोष्टी प्राप्त करायच्या आहेत की वाईट गोष्टींना उजाळा देत राहायचं आहे, हे सर्वस्वी तुम्ही ठरवायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुमच्यासमोर ज्या काही खूप काही चांगल्या संधी चालून आल्या आहेत त्या संधीचे सोने करायला घ्या, कारण अशा संधी कधीही आयुष्यामध्ये खूप कमी येत असतात. स्वामी म्हणतात, या संधींना अचूक ओळखायला शिका, कारण जेव्हा जेव्हा या संधीचा तुम्ही फायदा घ्याल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे चमत्कार घडायला सुरुवात होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता काही दिवसातच तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी येणार आहे. हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता दुःखाच्या दिवसानंतर सुखाची पहाट तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. त्या अंधाऱ्या रात्रीनंतर आता सोनेरी प्रकाश तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे. हे सर्व घेण्यासाठी सज्ज हो, कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःख, यातना, त्रास सहन केला आहे, पण आता नाही. आता ही ब्रह्मांडाची शक्ती जर तुझ्या पाठीशी उभी आहे तर बाळा, तू कोणाला घाबरत आहेस? कोणालाही नाही. कोणासमोरही आता झुकण्याची गरज नाही. कोणासमोरही लाचार होऊन तुझा दुखडा त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण ही स्वामी माऊली सर्व काही जाणत आहे. मग ते तुझ्या आयुष्यातील ते वाईट दिवस असो तुझ्या आयुष्यातील तो संकटाचा काळ असो, बाळा, आम्ही सर्व काही जाणत आहोत. स्वामी म्हणतात, आता चिंता करण्याची गरज नाही. चिंता ते करतील ज्यांनी तुझ्यावरती अन्याय केला आहे, ज्यांनी तुला आजपर्यंत खूप काही दुःख त्रास देऊन तुझी मजा पाहत आहेत. बाळा, आता यापुढे नाही. आमच्यावरती विश्वास आहे ना, मग तुझे भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण तुझे भाग्य बदलण्याची ताकद या संदेशामध्ये आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य उजळल्याशिवाय बदलल्याशिवाय राहणार नाही. विश्वास आहे ना, मग वाट कोणाची पाहतो? हा संदेश ऐकण्यास सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा, आज आनंदाची बातमी तुझ्याजवळ येत आहे, तेव्हा चिंता करू नको, कारण आता दुःखाचे दिवस संपले आहेत, सुखाची पहाट सुरू झाली आहे. तुझ्या मार्गात येणाऱ्या अडचणी, दुःख आणि ते शत्रू सर्व काही दूर करण्यात आले आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता यश तुझ्या समोर आहे, यश तुझ्या उंबरठ्यावर आहे. फक्त तुझ्यामध्ये हिंमत हवी, आत्मविश्वास हवा, थोडेसे धाडस कर आणि काहीतरी तुझ्या हातून आता सुंदर घडणार आहे. त्या क्षणाची आता ज्या वाट पाहत आहेस तो क्षण तुझ्या समोर येऊन थांबला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा हा संदेश तुझ्या जीवनामध्ये खूप काही मोठा दिव्य चमत्कार करणार आहे. आता सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये असे काही येणार आहेत ज्याची तू कल्पना देखील केली नसेल, कारण हा संदेश तुझे जीवन बदलण्यासाठी आला आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.